नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी एकदम छान अशी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे पालक बेसन चिला. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, पालक घेतलेला आहे, त्यानंतर इथे मी दही घेतलेलं आहे. तर दही आपल्याला एवढं लागणार नाही. त्यानंतर एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. जेवढं बारीक होईल तेवढं आपण कापून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला अर्धा चम्मच मी इथे हळद घेतलेली आहे. त्यानंतर जिरे घेतलेले आहे छोटा एक चमचा. त्यानंतर हिंग घेतलेला आहे, तर हिंग आपल्याला अगदी चिमूटभर लागणार आहे. त्यानंतर तर दही तर सांगितलेलंच आहे मी, आपल्याला 2 ते 3 चमच दही लागणार आहे. आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, तर टोमॅटो मी नंतर कापून स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे एका बाउलमध्ये आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. तर एक वाटी बेसन आहे, चाळून घेतलेलं आहे. तर बेसनमध्ये जिरे, हळद, लाल तिखट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर हे सर्व मी अर्धा छोटा छोटा चमचा घेतलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये कांदा, पालक, कोथिंबीर आणि इथे मी 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली होती, तीसुद्धा आपण बारीक कट करून टाकलेली आहे. आता आपल्याला त्यानंतर एक छोटा टोमॅटो छान असा बारीक कट करून तोसुद्धा आपण टाकून घेतलेला आहे. तर आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकले. तर मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये 3 चमचे दही टाकायचे आहे. तर दही हे छोटे 3 चमचे मी टाकत आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दही टाकल्यानंतर. तर इथे छान असं मी मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून छान आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, कारण एकदम जास्त पाणी टाकल्यावर तर पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करायचं आहे, आपल्याला थोडं थोडंच पाणी टाकून छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला व्यवस्थित छान असं फिरून घ्यायचं आहे. जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. तर इथे थोडं थोडं पाणी टाकूनच मी छान असं बॅटर रेडी करत आहे. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने आपल्याला काय करायचं, छान असं चमच्याने फिरून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बॅटर छान असं रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, जास्त पातळ किंवा जास्त घट्टसुद्धा नाही बनवलेलं, परफेक्ट आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तेल टाकून घ्यायचं आहे. तवा मी अगोदरच ठेवलेला होता गॅसवर. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्रशने छान आपल्याला हे तेल पसरून घ्यायचं आहे. तेल पसरून घेतल्यानंतर आपल्याला यावर बॅटर ओतायचं आहे.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे छान असं आपल्याला बेसन चिल्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मी मिडियम केलेली आहे. आपल्याला मिडियम ते फुल गॅसवरच हा बेसन चिला करून घ्यायचा आहे आणि एखाद्या वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम कमीसुद्धा करायची आहे. तर छान असा मी पळीनं पसरून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यावर 2 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आता आपल्याला यावर 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर बघूया. तर 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवलेलं होतं. आता आपण झाकण काढून चेक करूयात. आपल्याला काय करायचं आहे, वरची बाजू छान अशी कोरडी झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आजूबाजूनी छान असं पळीने तेल सोडायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तेल कमी जास्त टाकू शकता. परत आपल्याला यावर 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर चला आपण यावर 2 मिनटासाठी परत झाकण ठेवूया. तर 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर छान आता मस्त आपला हा बेसन चिला इथे रेडी झालेला आहे. छान असे काठ आपल्याला ब्राऊन दिसत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक उलथणी घेतलेली आहे मी आणि उलथणीच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं निघत आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने छान खमंग कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. तर हा पालक बेसन चिला चविष्ट खूप छान लागतो. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, परत थोडंसं आपल्याला बाजूने तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल टाकून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत झाकण ठेवायचं आहे 2 ते 3 मिनटासाठी. तर इथे तेल टाकलेलं आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर परत तेल टाका, नाही टाकलं तरीही चालेल. तिथे झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनटानंतर आपण चेक करूया. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण काढून चेक करायचं आहे. तर आपण झाकण काढून चेक करूया आणि आता आपल्याला काय करायचं आहे, परत हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान सुंदर कलर आलेला आहे. तरीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे, परत हे व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे, कारण की बेसन असल्यामुळे कच्चं नाही राहिलेलं पाहिजे. त्यामुळे परत आपण 2 ते 3 मिनटं छान खमंग भाजून घेऊया. तर 2 ते 3 मिनटानंतर आपण बघूया. तर बघू शकता खूप सुंदर आपला असा बेसन चिला झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये आपण हा काढून घेऊया. तर प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्याच पद्धतीने मी सर्व बेसन चिले करून घेणार आहे. तर चला आता आपण एक दुसरा टाकूया. तर परत मी तव्यावर काय केलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि यावर बॅटर ओतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, छान हे चमच्याने मी फिरून घेत आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व बेसन चिले बनवून घेणार आहे. तर सर्व झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे सर्व आपले पालक चिले बनवून रेडी झालेले आहेत. तर एका वाटीमध्ये 4 पालक चिले होतात. तर इथे काय झालेलं आहे, माझ्या मुलांनी 2 खाऊन घेतलेले आहेत आणि 2 इथे शिल्लक आहेत. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि खायला तर खूपच चविष्ट आणि खमंग लागतात हे पालक बेसन चिले. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
बेसन पालक चिला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.